पुण्यातील कोंढवा परिसरात एका तरुणीनं डिलिव्हरी बॉयवर लैंगिक अत्याचाराचे आरोप करत गाजावाजा केला होता. मात्र आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आलाय. पोलीस तपासात असं स्पष्ट झालंय की लैंगिक अत्याचाराची तक्रार करणाऱ्या तरुणीनं खोटा बनाव केला होता आणि ती तक्रार पूर्णतः फसवी होती. कोंढवा पोलीस ठाण्यात खोटी तक्रार करून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधित पंचवीस वर्षीय तरुणीविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस तपासात समोर आले की तिने ज्या तरुणावर आरोप केला होता तो खरं तर तिचाच मित्र होता. पोलिसांनी न्यायालयाची परवानगी घेऊन सखोल चौकशी केली आणि त्यानंतरच हा खुलासा केलाय. दोन जुलै रोजी या तरुणीनं तक्रार दाखल करताना सांगितलं होतं की एक तरुण कुरिअर डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगून तिच्या घरात शिरला आणि तोंडावर स्प्रे मारून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच त्यानं तिचे फोटो काढले आणि मी पुन्हा येईन असा मेसेज लिहून ठेवला, असं तिनं आपल्या फिर्यादीत नमूद केलं होतं. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या देखरेखीखाली मोठ्या प्रमाणावर पोलीस कर्मचारी या प्रकरणाचा तपास करत होते. तपासादरम्यान पोलिसांना अनेक धागेदोरे मिळाले आणि चौकशीच्या वेळी तरुणीचा बनाव उघडकीस आला. संबंधित आरोपी कोणताही कुरिअर बॉय नसून तो तिचा मित्र असल्याचं आणि त्यांच्यात संमतीनं फोटो काढण्यात आल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. पोलिसांनी या प्रकरणी संबंधित तरुणीविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी स्पष्ट केले की अशा प्रकारे खोटी तक्रार करून पोलीस यंत्रणेला गृहीत धरणं किंवा चुकीच्या दिशेला वळवणं खपवून घेतलं जाणार नाही. योग्य तपासानंतरच कारवाई करण्यात आली असून अशा खोट्या तक्रारींमुळे खरे पीडित अन्यायाला बळी पडू शकतात, असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय.